आता आपल्याला पूरक हालचाल क्रमांक चार करायची आहे. पूरक हालचाल पूर्वस्थिती, पायामध्ये अंतर या प्रमाणात आणि मान सरळ, नजर समोर. त्याचबरोबर आपले दोन्ही हात आपल्या कमरेवर घ्यायचे, श्वास घ्यायचा आहे एक आणि श्वास सोडत सोडत कमरेतून सावकाश खाली जायचं आहे. गुडघे सरळ ठेवायचे आहेत त्याच वेळेला आणि आपलं जे काही कपाळ असेल, डोकं असेल ते आपल्या दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये दाबण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर सावकाश श्वास घे, तीनला सरळ. आता चारला काय करायचं आहे, श्वास सोडत मागे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. या अवस्थेमध्ये थोडासा तोल जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपलं पाय आपले चांगले रोवून ठेवायचे आहेत. जेवढं जास्तीत जास्त मागे जाता येईल तेवढं जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यावेळेला आपले गुडघे सरळ, सावकाश पुन्हा श्वास घेत पूर्वस्थितीमध्ये आणि दोन्ही हात श्वास सोडत बाजूने खाली. आता ह्या ठिकाणी आपण पाचवी हालचाल पाहायची आहे, पाचवी पूरक हालचाल पाहायची आहे. पूर्वस्थिती. आता ह्या पूर्वस्थितीमध्ये आपल्याला मधून आपल्याला एकला काय करायचं आहे, दोन्ही कमरेंवरती हात हात ठेवायचा आहे, अंगठा मागच्या बाजूला आणि चार बोटं असतील ते आपल्या पोटावरती येतील. तर या ठिकाणी आपल्याला डावीकडं सावकाश श्वास घ्यायचा, आपल्याला श्वास घ्यायचा आहे पहिल्यांदा आणि श्वास सोडत सोडत आपल्याला जास्तीत जास्त डावीकडे वळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यावेळेला आपला आपली मान सुद्धा डाव्या खांद्यावरती किंवा डावीकडे जास्तीत जास्त वळली जाईल. कमरेतून आपल्याला जास्तीत जास्त वळायचं आहे. त्यावेळेला आपला जो काही उजवा पाय असेल तो उजवा पाय आपला सरळ राहील किंवा गुडघा आपला सरळ राहील.
आता श्वास घेत पुन्हा सरळ. त्याच्यानंतर हीच क्रिया आपल्याला विरुद्ध बाजूला उजव्या बाजूला करायची आहे. श्वास सोडत सोडत आपल्याला उजवीकडे कमरेतून वळायचं आहे. त्याच वेळेला आपली संपूर्ण वरचा जो काही भाग असेल तो उजवीकडे वळेल. दोन्ही पाय गुडघे आपले सरळ राहतील, बिलकुल याच्यामध्ये काही वक्रता आणायची नाही किंवा हे पाय वगैरे वाकडाय वाकडे करायचे नाही. आता सावकाश पुन्हा सरळ, दोन्ही हात खाली पूर्वस्थितीमध्ये. आता पुढची पूरक हालचाल आपल्याला करायची आहे. पूरक हालचाल क्रमांक सहा. याच्यामध्ये आपले दोन्ही हात कमरेवरती येतील. त्यावेळेला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत सोडत आपल्याला कमरेतून खाली जायचं आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त आपलं कपाळ दोन्ही गुडघ्यांच्या आतमध्ये दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता एक तीनला गुडघ्याला डोकं लावण्याचा प्रयत्न करायचा आहे या ठिकाणी, डाव्या गुडघ्याला. त्यानंतर चारला या ठिकाणी एक चक्र होईल. चार, पाचला श्वास सोडायचा आहे मागे. या ठिकाणी तोल सांभाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. सहा, सात, आठ. पुन्हा आता आपल्याला हेच पूर्व विरुद्ध बाजूने करायचं आहे. नऊ, दहा, अकरा, त्यानंतर बारा, तेरा, चौदा आणि सावकाश सरळ कमरेतून श्वास घेत आणि दोन्ही हात पूर्वस्थितीमध्ये.